श्री स्वामी समर्थ. नमस्कार. मला खूप छान वाटलं की तुम्ही सगळ्यांनी माझं पहिले 2-3 व्हिडिओज पाहिलेले आहेत. तर आता मी थोडंसं ह्या गादीची माहिती देते. तर ही गादी श्री स्वामी समर्थ महाराज यांची आहे. त्यामुळे गादीचे काही नियम माझ्या गुरूंनी सांगितलेले आहेत. गुरुगादीला नियम श्री स्वामी समर्थ महाराजांचे आहेत आणि देवगादी ही आपले खंडोबांची आहे, त्यामुळे खंडोबांचेही काही नियम लागलेले आहेत. तर असं आहे की आपण आता थोडेसे नियम गादीचे समजून घेऊयात. तर पहिला नियम असा आहे की 11 माळ श्री स्वामी समर्थ हा तुम्हाला करावाच लागणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आहे की तुम्हाला खंडोबाचा ओम मार्तंड भैरवाय नमः ह्याची एक माळ म्हणजे 108 वेळा हा मंत्र म्हणावा लागणार आहे. आणि तिसरं म्हणजे 3.5 शक्तिपीठ, जी शक्ती आदिमाया आदिशक्ती आहे तिचं सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते असा हा मंत्र 11 वेळा म्हणावाच लागणार आहे. जर हे सगळं करायची तुमची तयारी असेल तरच तुम्ही गादीवर या आणि मला भेटा. आता दुसरी गोष्ट म्हणजे परवा अचानक खूप लोकं आली आणि साधारण एक 50 लोकं गादीवर आली. तर होतं असं की मग देव पण खूप लवकर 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 प्रश्न घेतले गेले आणि बराच वेळ लागला ह्या सगळ्या गोष्टी संपवायला. तर नम्र विनंती आहे की तुम्ही कृपा करून Appointment घेऊनच यावे आणि तुमचं काय प्रॉब्लेम आहे हा स्पष्ट नीट सांगावा. तर बरेच जण मला अगदी लिस्ट पाठवत आहेत. तर एक समजून घ्या, इथे मी ॲस्ट्रॉलॉजर नाही आहे की माझ्या मुलाचं लग्न ह्या वर्षी होईलच का, किंवा त्याची नोकरी मिळेल का, किंवा सरकारी नोकरी मिळेल का, किंवा त्यांनी जॉब चेंज करावा का, किंवा आमच्या मुलीला मंगळच आहे, आम्हाला पितृदोष आहे. तर हे सगळं आहेत हे साधारण तुमच्या पत्रिकेतनं कळतात ह्या गोष्टी. तर ही गुरुगादी आणि देवगादी आहे. तर देव आणि गुरु हे ओव्हरऑल जनरल मार्गदर्शन करतात की बाबा हे असं असं करा आणि मग हळूहळू तुमचे काही काही गोष्टी मार्गी लागतील. एक लक्षात घ्या, प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं नाहीये, मार्गी लावणं हा देवाचं काम आहे की तुम्हाला एक आध्यात्मिक मार्ग देणं, ज्ञानाचा मार्ग देणं आणि दैवाचा मार्ग देणं, ह्या दोन गोष्टीसाठी हे कार्य करतो आम्ही. आम्ही इथं कुठेही असं काहीही करत नाही की बाबा आमच्या मुलीचं लग्न ठरलं पाहिजे, मग तुम्ही पत्रिकेत काय सांगू शकाल का, नारायण नागबळी आम्ही केला आहे. तर मला खरंच माफ करा, मी ह्या प्रश्नांची उत्तरं नाही देऊ शकणार. त्याच्यासाठी तुम्ही जे कोणी चांगले ॲस्ट्रॉलॉजर्स आहेत, जे चांगली पत्रिका बघतात, ज्यांचा प्रचंड अभ्यास आहे, त्यांच्याकडे तुम्ही जाऊन ह्या पत्रिका दाखवा आणि तुमचे प्रॉब्लेमचं निवारण करा. आता तिसरी गोष्ट म्हणजे तर गादीचं टायमिंग. तर गुरुवारी स्वामी 12:30 वाजता येतात, आरती घेतो आम्ही आणि आरतीनंतर महाराज असतात. महाराज साधारण 5-5:30 पर्यंत थांबतात आणि मग ते जातात. जे काही तुमचे प्रश्न असतील ते ऐकून आम्ही उत्तर देतो. कधी कधी पटकन उत्तर देऊ शकत नाही आम्ही, तर त्याचं कारण असतं तुमची सेवा तेवढी झाली नसते. मग अशा वेळेस जर तुम्ही पुण्यातच कुठे राहत असाल तर तुम्ही 11 वेळा शंकर महाराज मठात किंवा आमच्या गादीवर येऊन महाराजांच्या पाया पडा. जिथं तुम्हाला स्वामींचं मंदिर जवळ आहे, समजा मंडईत तुम्ही राहत असाल तिथल्या एरियात, तर तिथे जावा 11 वेळा, इथेच यायला पाहिजे असाही काही नियम नाही आहे. जर तुम्ही लांब कुठेतरी राहत असाल तर जिथं समजा मुंबईत राहत असाल तर मुंबईतही स्वामींचे खूप मंदिरं आहेत, तर तिथे तुम्ही 11 गुरुवार करा. काय होतं, तुमची जर सेवा नसेल तर आम्हाला आदेश येत नाही, तर हेही समजून घ्या. आता हे झालं गुरुगादी किंवा गुरुवारी येणाऱ्या जे लोकांसाठी. तसंच आहे, जरी तुम्हाला देवाचं जरी तुम्ही स्वामींचं करत असाल तर साधारण महाराज पटकन तुमचे प्रश्न अमावस्या आणि पौर्णिमेला घेतात. तर काही काही लोकांच्या ह्याच्यात असं आहे की त्यांच्याकडे टाक आहेत पण टाकांची नीट सेवा झालेली नसते, मग त्यामुळे ते कधीच जागरण गोंधळ झालेला नसतो, कधी देवाला जाणं झालेलं नसतं, 2-4 वर्ष 5 वर्ष. तर अशा गोष्टींनी काही काही अडचणी समोर येतात. ते असे प्रश्न सहसा देव सोडवतात, म्हणून मग ते देवगादी असते ती पौर्णिमे आणि अमावस्येला असते. त्याचंही टायमिंग 12:30 देव आरतीला येतात. आरती झाली की साधारण एक 3:30 3-4 वाजेपर्यंत देव असतात, त्याच्यानंतर देव निघून जातात. त्यामुळे तुम्हाला ह्या वेळेचं बंधन पाळावं लागेल आणि ह्या वेळेत आलात तरच तुमचे काही गोष्टी प्रश्न देव घेतील आणि त्याचं उत्तरही देतील, निवारणही करतील. तर हा झाला आपला. आता पुढची गोष्ट अशी येते की लोक करत नाहीत. आता समजा स्वामींनी जर सांगितलं की बाबा तू 11 माळा कर, तर लोक करत नाहीत आणि मग आपले येतात आणि आमचे 11 गुरुवार झाले. अरे पण तुझ्या 11 माळा झाल्या का? मग नाही म्हणतात. मग कसं आम्ही तुम्हाला उत्तर द्यायचं? तर हे प्लीज तुम्ही जर खरंच सिरियस असाल तर हे सिरियसली साधना आणि तुम्ही जे काही दिलेल्या जपमाळा आहेत त्या करा. देवांचंही तसं आहे. देव कधी कधी काही काहींचे जर देव असतात तर देव सांगतात, अरे तुझे टाक चुकीचे आहेत, त्याची मांडणी चुकीची आहे. तर मांडणी चुकीची म्हणजे काय, तर एक आहे मांडणी म्हणजे पहिला येतो तो खंडोबा, उजव्या हाताने पहिला येतो तो खंडोबा, त्याच्यानंतर काळभैरवनाथ किंवा ज्योतिबा, मग जर महालक्ष्मी असेल तर महालक्ष्मी, तुळजापूरची आई असेल तर काळभैरवनाथानंतर तुळजापूरची आई असेल. तर एक सिक्वेन्सनी फॉलो करायचं असतं. मग त्याच्यानंतर तुमचे ग्रामदैवत असेल, पलंगावरची लक्ष्मी, जोगेश्वरी, शिपाई, हे असं एक सिक्वेन्स आहे, तो सिक्वेन्स फॉलो करा आणि ते देव नीट मांडा, त्यांचं नीट सेवा करा. तुम्ही बघा की अरे आपण गेलोय का जेजुरीला, नसेल गेला तर तुम्ही जेजुरीला जा. इथं येऊन मी सांगण्यापेक्षा तुम्ही तुमचे कुळाचार कुळधर्म नीट करा आणि हे नीट करून सुद्धा जर तुम्हाला वाटत असेल की नाही आम्हाला अडचणच येत आहे, आम्ही सगळं व्यवस्थित करतोय, तर कृपया तुम्ही गादीला येऊन मग प्रश्न विचारा. मग तुम्ही देवाला कटघरात घ्या. मग तुम्ही देवाला विचारा की देवा, आम्ही तुझं सगळं नीट करतोय, मग तरीही आमच्या घरात काही अडचणी मोठ्या आलेल्या आहेत, त्याचं तू निवारण दे. मग अशा ह्याच्यात देवाला तुम्ही खरंच जाब विचारू शकता की का बाबा देवा, मी तुझं सगळे सेवा नीट करतो, प्रामाणिकपणे करतो, मग माझ्या कुळाला का अडचणी येत आहेत? तर कधी कधी काही गोष्टी अशा असतात की कर्माप्रमाणे प्रारब्धात जर काही लिहिलेलं असेल तर ते देव म्हणतो भोगून घे बाळा, प्रत्येक गोष्टीला मी उत्तर देऊ शकत नाही. मृत्यू अटळ आहे. जर आपल्या घरात एखादा अनावश्यक मृत्यू झाला असेल तर त्याला देव जबाबदार नसतो. त्या लेकराचं किंवा त्या व्यक्तीचं तेवढंच प्रारब्धात लिहिलेलं असतं आणि त्यामुळे तो तेवढंच आयुष्य जगतो. ह्याच्यात देवाचा दोष नसतो. हे जो तो आपलं प्रारब्धाप्रमाणे जन्माला आलेला असतो आणि त्याच्या नशिबाने जे काही त्याला भोग भोगायचे असतात तर ते त्याला भोगावे लागतात. हो, पण काही काही संकटातनं अगदी निश्चितपणे परमेश्वर तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे मार्ग देऊन तुम्हाला त्या संकटातनं बाहेर काढतो. काही काही अशा गोष्टी असतात की तुम्ही अचानकपणे फसता किंवा मानसिक ताणतणाव खूप येतो, नवरा बायकोंच्यात प्रचंड भांडणं असतात, तर अशा वेळेस नक्कीच परमेश्वर तुम्हाला मार्ग देतो आणि तुमचे प्रश्न नक्कीच त्याचं तो निवारण करतो. आता काही प्रश्न आई वडील येतात, मुलांची काळजी असते त्यांना. खूप आई वडील असे आहेत की आमच्या मुलीची काळजी आहे आम्हाला, आमच्या मुलाची काळजी आहे, लग्न होत नाहीये. तर एक असं आहे की स्वामी महाराज म्हणतात की आपल्याकडे मुंज ही पद्धत होती. तर साधारण आपण 8व्या 9व्या वर्षी मुलांची मुंज करून किंवा मुलींनाही एक पूर्वी काही एक प्रथा होती की ज्याच्याकडून मुलींनाही ते सांगायचे की ठीक आहे, आता तुम्ही मोठ्या झालेला ना, आता तुम्ही तुमचं सेवा करा. तर आई-वडिलांना माझी नम्र विनंती आहे, जर मुलं मोठी झाली असतील तर त्यांना त्यांना 11 माळ सेवा सांगा, त्यांनाही स्वामींची सेवा, कुळदेव, कुळधर्म, कुळाचार हे समजून सांगा आणि त्यांनाही सांगा की नाही बाबा, तू शंकर महाराजांकडे जा, तू स्वामींकडे जा, तू कुळदेवाला जा, तू खंडोबाला जा, तू तुझी सेवा कर. आई वडील काय करतात, मुलासाठी स्वतः झिजत राहतात. पण एक लक्षात घ्या, त्यांचे कर्म आहेत, ते त्यांनी केलेले कर्म, त्यांनी जे नामस्मरण करतील त्याच्यातूनच जळतील किंवा ते जे काही कुळाचार कुळधर्म देवाला जातील, जगदंबेला जातील आणि तिथे जाऊन तिची सेवा करतील, तिचं नामस्मरण करतील, असं हे त्यांनी त्यांनी केलं पाहिजे. तर साधारण 10 ते 12 वर्षापर्यंत आई वडील मुलांसाठी पुण्य करू शकतात, मुलांसाठी त्यांच्या रक्षणासाठी बऱ्याच गोष्टी करू शकतात. पण 12 वर्षानंतर मात्र आई वडिलांनी मुलांना आपले संस्कार द्यावेत. आपण जसा मुलांचा बसून अभ्यास घेतो तसंच त्यांच्यासोबत बसून शुभंकरोती म्हणायला लावा, स्वामींची एक माळ म्हणायला घ्यायला लावा, आपल्या जगदंबेच्या त्यांना गोष्टी वाचायला लावा, छोट्या छोट्या गोष्टी द्या त्यांना, आपली देवी काय आहे हे समजून सांगा, आपले देव काय आहेत हे समजून सांगा आणि त्यांना त्यांच्या कर्म जाळण्यासाठी कृपया त्यांना स्वामींचा जप, परत तुम्ही भीमरूपी महारुद्र म्हणू शकता, स्तोत्र म्हणू शकता वेगवेगळे, हे मुलांना शिकवा. कारण का त्यांचे कर्म तुम्ही जसं तुम्हाला भूक लागली तर तुम्ही जेवता, मुलांना भूक लागली तर मुलं जेवतात. तसंच कर्माचा हिशोब आहे. जो तो ज्याने त्याने ते कर्म आपण सेवा करूनच ते जाळायचे असतात. तुम्ही तुमच्या मुलांसाठी फार काही करू शकत नाही. कुठं ना कुठं तरी त्यांना स्वावलंबी बनवा आध्यात्मिक मार्गादृष्ट्या. नाही तर आई वडीलच करत राहतायत, लग्न झालं तरी आई वडीलच आता मूल होण्यासाठी मग देवाला न्या. पण त्यांनाही मुलांना आपल्याला कुठेतरी जबाबदारीची जाणीव करून द्या. बाबा तुला चांगली नोकरी पाहिजे, जा, पाठवा त्याला स्वामींच्या मठात, पाठवा त्याला शंकर महाराजांच्या मठात, तुमच्या कोल्हापूर तुळजापूर जी जगदंबा आहे तिथे त्यांना जाऊ देत, त्यांना अनुभव घेऊ देत, त्यांच्या त्यांच्या अनुभवातनं त्यांना परमेश्वर. जसं तुम्ही त्यांचे लाड करता शिक्षणासाठी, जसं तुम्ही हट्ट करता की नाही बाबा चांगला कॉलेजमध्ये जायला पाहिजे, चांगल्या शाळेत तुम्ही लाख लाख रुपये घालून जाता, तसंच थोड्याशा देवाधर्माच्या गोष्टी शिकवण्यासाठी आपल्या मुलांनाही थोडं सपोर्ट करा. त्यांनाही म्हणा जा बाबा हे 500 रुपये घे आणि तू आईसाहेबांना जाऊन ये, कोल्हापूरला जाऊन ये, तुळजापूरला जाऊन ये, किंवा महाराजांच्या मठात जा, हे 10 रुपये घे, तिथं गुलाबाचं एक फूल स्वामींना ठेव, तिथं बसून माळ कर. जसं आपण शिक्षणासाठी मुलांवर करोडो रुपये खर्च करतो, तसंही त्याचबरोबर आपल्या मुलांवर आपण एक 100 रुपये 200 रुपये खर्च करून त्यांच्यावर चांगले संस्कार केले पाहिजे. तर हे काही गोष्टी आहेत त्या तुम्ही लक्षात घ्या. गादीवर आल्यानंतर साधारण एक 45 दिवस लागतात गुण यायला. काही गोष्टी देवाला समजून घ्यायच्या असतात, ह्याच्यात एक प्रोसेस फॉलो केली जाते. इडापिडा काढायला लागतात, कधी नजर दोष असतो, कधी शाप असतो, तर कधी वेगवेगळ्या बाधा असतात. तर ह्या सगळ्या समजून घ्यायला, तुमची तेवढी सेवा करून घेण्यासाठी देव काही गोष्टी सांगतात. कधी 11 वेळा तुम्हाला जेजुरीला जायला सांगतात, कधी तुळजापूरच्या आईसाहेबांची ओटी भरून यायला सांगतात, तिथं कल्लोळात आंघोळ करून यायला सांगतात, कधी वाडीला जाऊन यायला सांगतात, कधी गाणगापूरला जाऊन यायला सांगतात. जसं तुमच्या घराच्या काही अडचणी आहेत, कुळाच्या काही अडचणी असतात, कर्म कधी कोणाच्या कुळाला शाप असतो की ह्या कुळाला मूल होणार नाही, तर तो शाप कुठल्या तरी एखाद्या पिढीत फळतो आणि असं मग त्या घरात ते मूल जन्माला येत नसतं. तर प्रत्येक गोष्टीला एक मार्ग असतो, ते फॉलो करायला लागतात, ते नियम असतात, ते मार्गी ते धरून त्याच्यावर चालावं लागतं. लोक एकदा दोनदा येतात, आम्हाला गुणच नाही आला. तर हे असं विचार करून बोलावं. आधी या 45 दिवसाचा पहिला हे असतो की त्याच्यात तुम्ही किती स्वतः भक्ती दाखवताय, तुम्ही किती तुमचा भाव आहे. नुसतंच यायचं आणि मग आमचं यायचं, डोकं टेकवायचं आणि जायचं असं नाहीये. तुमचा भावही तेवढा शुद्ध पाहिजे, तुमचा तेवढा स्वामींवर विश्वास पाहिजे, तुमचा देवावर, तुमच्या कुळदेवावर विश्वास पाहिजे. आम्ही फक्त माध्यम आहोत. जे काय आम्ही सांगू ते फक्त जसे आदेश येतील तसं सांगू. तुम्हाला वाटेल अरे आम्ही ह्यांच्याकडे गेलो, पहिल्या ह्याच्यातच आम्हाला गुण यायला पाहिजे. आता तेवढी काही तुमचं पुण्य आहे की नाही माहीत नाही, पण माझं नक्की नाही आहे, कारण का मी काय देव नाही आहे. जे काय करणार ते तुमचे कुळदेवच तुम्हाला देणार आहेत. तर हे समजून घ्या. आणि शेवटची गोष्ट, तर कृपा करून गादीवर ओटी, हार, फुलं, मिठाई, फळं काही आणू नका. कारण का जर 40 लोकांनी हे सगळं इथे आणलं तर ते मी काय करू त्याचं सगळं 40 नारळांचं मी काय करणार आहे. त्यामुळे कृपा करून, माझं घर खूप छोटं आहे, 1 BHK flat आहे आणि त्यामुळे मला हे सगळं मेंटेन करणं अवघड जातं. त्यामुळे कृपया काहीही आणू नका. तुम्ही या, पाया पडा, तुम्ही बोला, तुमचा प्रश्न मांडा आणि जे काही सेवा दिली जाईल ती मनापासून मनोभावे करा आणि मग आपण ह्या गोष्टी पुढे नेऊ. 45 दिवसाचा अवधी स्वतःलाही घ्या आणि गादीलाही द्या, की गादीचे गुण घ्यायलाही वेळ लागतो. तुमची सेवा बघूनच तुम्हाला देव गुण देणार, तुमची सेवा बघूनच गुरु तुम्हाला गुण देणार आहेत. तर असे काही नियम आहेत. कृपा करून सगळे माझे व्हिडिओ नीट बघा. तुमचं कुळाचार कुळधर्म आधी तुमचे तुम्ही करून घ्या आणि मगच गादीवर या. इथं आल्यानंतर मी जेव्हा सांगते जेजुरीला जाऊन आलात का, नाही आलात का, तर मग ते तुम्हाला असं वाटेल की मी सांगतेय. असं नाहीये. तुमचे स्वतःचे बॅकलॉग्स पूर्ण करून मगच तुम्ही गादीवर या. आणि नाहीतर असं होतं की मी सांगतेय म्हणून तुम्ही जाताय आणि मग तुम्ही माझ्यावर ते ओझं करताय, तर असंही काही करू नका. आणि अजून एक शेवटची गोष्ट, ज्यांना कुळदेव माहीत नाही त्यांनी स्वामी सेवा करा. नक्कीच महाराज तुम्हाला 11 गुरुवार की तुमची किंवा तुमच्या जर 11 माळा नीट झाल्यात तर स्वामी स्वतःहून तुम्हाला, असे आमच्याकडे खूप जण आहेत की ज्यांना देवाने स्वतःहून सांगितलं, स्वामींनी स्वतःहून सांगितले की तुझ्या कुळाला ह्या आहेत. तर ज्यांना माहीत नाही त्यांनाही आम्ही मदत करू. तुम्ही या, अनुभव घ्या, गुरुगादीचा अनुभव घ्या आणि मग आम्ही तुम्हाला सांगू की हे हे तुमचे कुळदेव स्वामींच्या आदेशाप्रमाणे त्यांचे तुम्ही टाक करा. जे कुळाचार कुळधर्म तुमच्याकडनं इतके वर्ष झाले नाही आहे, देवाचं ओझं जे तुमच्यावर आहे आधी ते उतरून घ्या आणि मग तुम्ही सांगा की हे हे अडचण आहे. तर असं आहे सगळ्या ह्या गोष्टी. त्यामुळे सगळ्यांनी नीट स्वामी सेवा करा, तुमचे कुळाचार कुळधर्म करा आणि मगच तुम्ही गादीवर या. नाहीतर होईल असं की तुम्ही म्हणाल की आम्ही गेलो होतो, आमचं काम झालं नाही. हे काही व्यवहार नाही आहे, आपण काही इथे ट्रान्झॅक्शन करायला बसलेलो नाही आहे. त्यामुळे एक ह्या माझी नम्र विनंती आहे, तुम्ही तुमची सेवा नीट करा. मी माझ्या गुरुच्या आदेशाप्रमाणे जे काय मला आदेश येतील त्याचं मी माझ्याकडून जे काही पूर्ण मला 100% जे काही द्यायचं असेल ते मी तुमच्यासाठी 100% देणार, पण तुम्हीही तुमच्याकडून 100% द्या. सगळ्यांना नम्र विनंती आहे की एका दिवसात साधारण 3-4 तासात एक साधारण एक 15 लोकच आम्ही 15 लोकांनाच भेटू शकतो. तर तुम्ही Appointment घेऊनच या. तुम्ही WhatsAppवर मला तुमचं नाव पाठवा, त्यानंतर मी तुम्हाला काही डिटेल्स पाठवेल, ते डिटेल्स तुम्ही भरून द्या आणि त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला पौर्णिमा, अमावस्या का गुरुवार हा वार द्यायचा आहे महाराजांना विचारून त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला त्या वाराची Appointment देऊ. तर कृपा करून सगळ्यांनी अपॉइंटमेंटनी या, म्हणजे तुमचे प्रश्नही नीट ऐकले जातील, तुम्हाला नीट वेळ दिला जाईल आणि सगळे तुमच्या गोष्टी व्यवस्थित चर्चा घेऊन स्वामींपुढे आणि देवापुढे मांडल्या जातील. अजून एक माझ्या लक्षात आलं आहे की काही काही कॉलेजचे स्टुडंट्स डायरेक्ट गादीवर येतात.
तर लांबच्या गावचीही 2-3 मुलं माझ्याकडे आली आहेत. तर माझी नम्र विनंती आहे, कृपा करून कुणाला तरी माहिती असू देत की तुम्ही इकडे येणार आहात. काय आहे, आजकाल खूप काही गोष्टी घडत असतात, अपघात होत असतात आणि तुम्हाला जर काही झालं तर आम्ही कसं काय, आम्हाला म्हणजे काही होऊ नये ही तर इच्छाच आहे, पण शेवटी काय आपल्या हातात काही गोष्टी नसतात. तर कृपया करून कुठल्या तरी मित्राला, मैत्रिणीला तुम्ही सांगून, लांबच्या गावची जी मुलं आहेत त्यांनी सांगून या की आम्ही इथल्या इथे ताईंकडे चाललो आहे आणि मग घरी गेल्यावर कृपा करून तुमच्या मित्रांना सांगायला की आम्ही सुखरूप पोचलो. तर असं प्लीज कुणी असं घरातल्यांना न सांगता येऊ नका, कारण का माझ्या हातात म्हणजे मी एवढं नाही कुणावर लक्ष ठेवू शकणार. रस्ते चांगले नाही आहेत, अपघात होत असतात, मुलींच्या बाबतीत काही काही हल्ली अनर्थ घडू शकतं, तर ह्याला मी जबाबदार नाही. आम्ही कुठल्याही गोष्टीची, मी एकटी आहे त्यामुळे मी ह्या कुठल्याही गोष्टीचा फॉलोअप आणि जबाबदारी घेऊ शकणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हल्ली खूप माळपरडीचा विषय खूप आहे. बायकांना खूप त्रास होतो, पुरुषांनाही त्रास होतो. तर अशा वेळेस तुम्ही इकडे तिकडे कुणाकडे बाबाबुवांकडे जाता आणि मग नंतर फसता. तर माझी नम्र विनंती आहे की कुणाकडेही जाताना जर बायका जात असतील तर प्लीज तुम्ही तुमच्या मिस्टरांना किंवा मुलगा मोठा असेल तर त्याला किंवा तुमच्या आईला घेऊन जावा आणि थोडंसं काही गोष्टी सावधपणे करा. असं नको व्हायला की तुमचा भोळ्याभाबड्याचा कोणीतरी वापर करून फायदा घेऊन तुम्हाला फसवेल. सावधपणे डोळे उघडे ठेवून देवाच्या गोष्टी करा. देवाला श्रद्धा पाहिजे, अंधश्रद्धा नाही. डोळे बंद करून कुणाकडेही जाऊ नका. ज्या गुरुकडे जाल त्याला त्याचं बघा की त्या गुरुची ताकद काय आहे. तुम्ही त्याचं सगळंच आधी माहिती काढा, नाहीतर असं होईल की तुम्ही फसाल. एस्पेशली ज्या बायकांना संचार आहे आणि माळपरडीचा विषय असेल तर कृपा करून तुम्ही थोडंसं लक्ष द्या की तुमच्या घरात कुठली देवी आहे. त्या देवीला तिच्या ठाण्यावर जाऊन आडजूड या, हळदी कुंकू व्हा. आता अडजूड येणं म्हणजे नाक घासायचं, 5 वेळा 11 वेळा नाक घासा, प्रदक्षिणा घाला आणि तिला सांगा, आई जर तुझी माळपरडी असेल तर जो काही आमच्या घरात आत्ता त्रास होतोय तो थांबव आणि मग आम्ही तुझं सगळं करू. माळपरडीचा विषय खूप वेगळा आहे आणि त्याच्यामुळे बऱ्याच जणी माझ्याकडे ज्या आत्ता आल्यात, 5-10 जणी फसलेल्या आहेत. तर तुम्ही प्लीज घाई करू नका. आधी आई जगदंबेलाच तुम्ही आडजूड या आणि तिलाच सांगा की मला चांगला गुरु दे, तिची सेवा करा, तिचा मंत्र म्हणा, तिचं स्तोत्र म्हणा आणि मग आणि जोपर्यंत तुम्हाला चांगला गुरु मिळत नाही तोपर्यंत माळपरडी आणू नका. तोपर्यंत तुम्ही तुळजापूरला जाऊन आईची माळपरडी तिथे आहे मंदिरात त्या भरा आणि आईला सांगा की आई मला चांगला गुरु दे. आणि उगाचच कृपा करून महिलांनी, माझ्या महिला भगिनी मंडळ ज्या मुलांसाठी एकदम कुठेही म्हणजे त्या इतक्या हळव्या झालेल्या असतात आपल्या मुलांसाठी, आपल्या परिवारासाठी, आपल्या पतीसाठी की त्यांचं कामं व्हायला पाहिजेत. तर ह्या अशा हळव्या झालेल्या महिलांची कुठेही फसवणूक होऊ नये म्हणून मी हे रिक्वेस्ट करते की प्लीज तुम्ही शंकर महाराज मठात जा, मंडईच्या स्वामींच्या मठात जा, मुंबईत जिथे मठ असतील स्वामींचे तिथे जा आणि स्वामी समर्थ हा जप 11 वेळा करा. हा मी तुम्हाला सांगते, माझे स्वामी तुम्हाला 45 दिवसात काही ना काहीतरी मार्ग देतील. त्यामुळे कुठल्याही बाबा बुवाकडे कृपा करून जाऊ नका. श्री स्वामी समर्थ.